पांढरकवडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 2025 ते 30 या कालावधीसाठी झालेल्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार रजनीकांत डालूरामजी बोरेले यांनी भाजपा व काँग्रेस, शिवसेना शिंदेगट या दोन्ही राष्ट्रीय पक्षांच्या उमेदवारांचा धुव्वा उडवत एकमेव अपक्ष म्हणून विजयी होण्याचा पराक्रम केला. या विजयामुळे संपूर्ण शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले असून भव्य विजय रॅलीसह व्यापारी, शेतकरी व सामान्य नागरिकांनी जल्लोष केला. या निवडणुकीत कोट्यावधी रुपयांचा खर्च, मतविक्रीचे दर व प्रचंड राजकीय हस्तक्षेप असतानाही बोरेले यांनी स्वबळावर ही लढाई जिंकली. भाजपाला एकही जागा मिळाली नाही आणि काँग्रेस शिवसेना पॅनलच्या 18 पैकी 17 उमेदवार निवडून आले, तर अपक्ष म्हणून रजनीकांत बोरेले हे एकटेच विजयी झाले. विजयानंतर त्यांच्या रॅलीने शहराचे वातावरण भारावले. पुष्पवृष्टी, हारतुरे, फटाके अशा उत्साहात नागरिकांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे बोरेले यांनी कार्यकर्त्यांना विरोधकांना चिडवू नये असा सक्त आदेश दिला होता. या विजयाचे श्रेय त्यांची लोकांमधील लोकप्रियता, सडेतोड शैली आणि भ्रष्टाचाराविरोधातील संघर्षाला दिले जात आहे.